आणि मुंबईतनं अतिशय महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. मुंबई हायकोर्टाला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. मुंबई हायकोर्टाला धमकीचा मेल आलेला आहे. या ईमेल मधून धमकी देण्यात आलेली आहे. धमकी नेमकी कुणी दिलेली आहे, त्यातला मजकूर काय याची स्पष्टता झालेली नाही. मात्र मुंबई हायकोर्टाला पुन्हा एकदा धमकी देण्यात आली आहे. ऋतिक गणकवार आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. ऋतिक,
नक्कीच ऋतुजा, आपण बघतोय काही दिवसांपूर्वीही अशीच घटना घडलेली होती का हायकोर्ट उडवून देण्याची धमकी देण्यात आली होती. त्यावेळी सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्टवरती आलेल्या होत्या आणि आज देखील आपण बघतोय की सकाळच्या वेळेस हायकोर्ट उडवून देण्याची पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. धमकी मिळताच जे हायकोर्टचे जे पोलीस अधिकारी आहेत किंवा संबंधित विभागातले जे पोलीस अधिकारी आहेत ते तात्काळ या ठिकाणी आले आणि मेलची तपासणी केली, तसेच हायकोर्टचा काही भागही त्यांनी तपासणी केली. यावरून आढळून आलं की हा धमकीचा जो मेसेज आहे तो फेक आहे. त्यामुळे कुठेतरी हायकोर्ट जे आहे ते पुन्हा एकदा सुरळीत चालू झालेलं आहे आणि आता अज्ञाताविरोधात कारवाई पोलीस हे करतील, त्याने धमकीचा मेल दिलेला आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.